New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आणि परिसरात ऑगस्ट महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे महापूर आला होता. चंदूर गावातही पंचगंगा नदीच्या पुराचं पाणी घरात शिरलं होतं. या पूरग्रस्तांचा चुकीच्या पद्धतीनं सर्वे झाल्यानं ज्यांच्या घरात पुराचं पाणी गेलं होतं त्यापैकी बहुतांश जण शासनाच्या अनुदानापासून वंचित आहेत. त्यामुळे प्रशासनाकडं फेरसर्वे करण्याची वेळोवेळी मागणी केली होती. या मागणीसाठी इचलकरंजीतील अप्पर तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केल्यावर फेरसर्वेचं आश्वासनही दिलं होतं. मात्र महिना झाला तरी अद्याप फेरसर्वे झाला नाही. त्यामुळे संतप्त पूरग्रस्तांनी पंचगंगा नदीत जलसमाधीचा इशारा दिला होता. तरीही प्रशासनाकडून फेरसर्वेसाठी हालचाल दिसत नसल्यानं आज ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह पूरग्रस्तांनी ते नदीकाठावर पोहोचताच पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केल्यानं त्यांच्यात झटापट झाली. पोलिसांनी मध्यस्थी करत चर्चेसाठी अप्पर तहसीलदारांना बोलवण्याचा तोडगा काढला. त्यामुळे आंदोलकांनी रस्त्यातच ठिय्या मारला. यावेळी चुकीचा सर्वे करणाऱ्या तलाठ्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने हे आंदोलनस्थळी आल्यावर त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत अद्याप फेरसर्वे का केला नाही अशी विचारणा केली. तसंच चुकीचा फेरसर्वे करणाऱ्या तलाठी आणि कोतवालावर कारवाईचीही मागणी केली गेली. दोन तासांच्या आंदोलनानंतर शेरखाने यांनी लेखी आश्वासन दिल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात महेश पाटील, सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच स्वाती कदम, संदीप कांबळे, वैशाली पाटील, इरगोंडा पाटील यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व पूरग्रस्त सहभागी झाले होते. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नदीकाठावर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसंच रुग्णवाहिका आणि अग्निशमन दलही सज्ज ठेवलं होतं. तर महात्मा गांधी जयंतीनिमित्त झालेल्या विशेष ग्रामसभेत पूरग्रस्तांचा चुकीचा सर्वे करणाऱ्या तलाठी आणि कोतवाल यांची चौकशी करून कारवाई करण्याचाही ठराव करण्यात आला.